विठ्ठल नामाची शाळा भरली, शाळा शिकताना तहान भूक हरली, असा हा विठ्ठल रखुमाई आणि त्यांच्या भक्तीत दंग झालेले येथील विविध शाळांमधील बाल वारकऱ्यांच्या दिंडी आणि पालख्या आणि टाळ मृदुंगाच्या गजरानं वणी शहर दुमदुमलं. आषाढी एकादशीचं औचित्य साधून श्री किसनलालजी बोरा इंग्लिश मीडियम स्कूलनं वणी बस स्थानकापासून ते जगदंबा माता मंदिर या मार्गावरून दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. वारकऱ्यांचे वेश परिधान करून जय जय रामकृष्ण हरी, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला असा जयघोष करत हातात टाळ घेतलेल्या लहान मुलांना बघून वणीकरांच्या वणीकरांमध्ये अवघी पंढरी दुमदुमली होती. जगदंबा माता मंदिर परिसरात दिंडीचं आगमन होताच जगदंबा मातेची आरती करण्यात आली. लहान मुलांनी रिंगण सोहळा आयोजित केला होता. यामध्ये हातात भगवा झेंडा घेऊन विद्यार्थ्यांनी रिंगणात प्रदक्षिणा मारली. हा सोहळा सादर होत असताना उपस्थितांनी दाद देऊन वारकऱ्यांचा उत्साह वाढविला. प्रतिनिधी Digambar Patole, N T V news Marathi, Wani, Nashik.